तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं की आहे ना, मी जिथं राहत होते ना पहिल्या रूममध्ये, तिथं मला असं छोटं मोठं भास झालेलं बरं का. आणि ते भास आहे ना मला एकटीलाच नव्हतं झालं, तर घरात सगळ्यांना व्हायचं. म्हणजे मला असं वाटायचं की मला एकटीलाच ते आवाज आणि काही गोष्टी म्हणजे मी एकटीच अनुभवते या, पण असं नव्हतं, सगळेजण अनुभवायचे घरातली. पण एवढंच होतं की कोणच कुणाला म्हणायचं नाही, असं झालेलं. तर झालेलं बघा असं की जवळजवळ मी तिथं 4 ते 5 वर्ष राहिले. आता राहिले तर आता तुम्ही विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू, जे बी मी खरं अनुभवलेलं आहे ना तेच सांगते बरं का. आणि काही लोक बरं का असे पण कमेंट करत्याल की ही अंधश्रद्धा असती या, हे आपल्या मनामध्ये काही गोष्टी, म्हणजे मला पण असं वाटायचं बरं का, आणि वाटतंय बरं का मला पण असं की हे सगळे अंधश्रद्धा असती या. आणि महत्वाचं म्हणजे हे की ज्यांना मी सांगायचे ना, म्हणजे ह्यांना सांगितलं ना अशा काही गोष्टी, तर हे मला त्याचं उत्तर पण लगेच द्यायचं. कारण ह्यांचा आहे ना अजिबात ही असल्या अंधश्रद्धेवरती काडी मात्र नाही, नगबरचा सुद्धा विश्वास नाही. त्यामुळं ह्यांना सांगणं लय चुकीचं होतं. आणि मी जिथं राहत होते ना तिथं पण लगेच म्हणजे मी लय वेळा प्रयत्न केला बरं का व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा, लय वेळा मी प्रयत्न केला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघू शकताय, एकदा मी टेरेसवरती बसलेले तेव्हा पण मी सांगण्याचा तुम्हाला म्हणजे प्रयत्न केला होता. पण मला असं वाटायचं की बाबा आपल्याला इथं राहायचं या, आणि काही लोक असे कमेंट करणार, मग त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये एक म्हणजे भीती नाही तर भीती निर्माण होणार. आणि कधी कधी असं होतं ना, हे कधी कधी 2ला रात्रीच्या, 3ला, म्हणजे रात्रीच्या कधी पण येतात. मग रात्रभर मी एकटीच, मग जे कुणी सांगितलेलं असतंय ते मनामध्ये कितीही दट माणूस असला तरी मनामध्ये येतंय, बरोबर का नाही? त्यामुळं मग मी तुम्हाला ते सांगू पण म्हणजे मोकळ्या मनाने सांगू पण शकत नव्हते. आणि हिथं आल्यावरती मी तुम्हाला सांगितलं होतं की मला भास झालं होतं तिथं. आता काही जणांनी म्हणजे बऱ्याच जणांनी असं कमेंट केलंय की काय भास झालं होतं ते सांगा Rupali Tai. आणि हे भास खरं होतं का खोटं होतं हे तुम्ही पण मला कमेंटद्वारे सांगा बरं का. कारण माझा पण अशा गोष्टीवरती विश्वास नाही, पण विश्वास ठेवण्यासारखं म्हणजे विश्वास नाही पण असं विश्वास ठेवण्यासारखंच घडलं होतं माझ्याबरोबर तिथं. तर झालेलं बघा असं की म्हणजे ते भास कमी कधी झालं ते पण मी तुम्हाला सांगते बरं का. आणि खरं आहे का खोटं आहे हे मला म्हणजे ना मी तुम्हाला माहिती आहे मी कधीही खोटं बोलणार हे मला माहिती आहे. हे सगळं जे बी झालंय ना म्हणजे घडलंय ना माझ्याबरोबर, हे खरोखर घडलेलं आहे. तर बघा झालेलं असं की म्हणजे असं 3 ते 4 ते 5 वेळा असं घडलेलं आहे. तर घडलं बघा की एकदा काय झालं, आपल्या प्लॅस्टिकच्या बाटल्या नसतात का, पाणी प्यायच्या प्लॅस्टिकच्या बाटल्या ज्या 20-20 रुपयाला भेटतात, तर त्या बाटल्या होत्या घरामध्ये. आता त्या बाटल्या होत्या, तर त्या बाटल्या आहेत ना, दोन्ही पण बाटल्या अशा खाड खाड अशा म्हणजे ना एकदम आतमध्ये चेंबायच्या आणि परत अशा खुल्या व्हायच्या, म्हणजे एकदम कडकड आवाज त्याचा एकदम असा कानावरती आहे ना. आणि रात्रीच्या वेळेस आहे ना बारीक कितीही बारीक आवाज असला ना तरी पण आहे ना काय होतं, लगेच कानावरती पडतो. आणि जे बी हे घटना म्हणजे जे बी हे भास व्हायचं ना मला, ते ना बघा 12, 12:30, 1-1:30च्या सुमारात, एवढ्या सुमारात आहे ना, ज्या पण वेळेस मला असं घडायचं ना माझ्याबरोबर, त्यावेळेस मी लाईट लावून घड्याळ बघायची, पण तेवढाच टाइम असायचा ते भास व्हायला. खरंच मी कधीच खोटं बोलणार नाही, सांगते हे खरं सांगते, माझ्या अंगावरती माझ्या काटा आला. तर एकदा बघा तसं झालं होतं, म्हणजे बाटल्यांचा आवाज असा खाड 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 म्हणजे एकदम. आणि मग मी ह्यांना सांगितलं तर हे म्हणले की ते काहीतरी सायन्स जे असतंय ना ते पण असतंय काहीतरी. ह्यांनी मला बरंच त्याची माहिती दिली. पण मग मी पण एवढं म्हणजे समोरच्या माणसाला आपण जर कुठली गोष्ट सांगितली आणि त्या माणसाने आपल्याला ते त्याचं उल्लेख करून जर व्यवस्थित सांगितलं तर आपल्याला पण कुठेतरी वाटेल की हा बरोबर ते सायन्स काहीतरी असणार आहे. म्हणजे जे म्हणतात ना काय ते शिकलेले लोक असतात ते असे काही सांगतात आपल्याला, ते तसं तसं ह्यांनी मला सांगितलं. मग माझ्या पण डोक्यामध्ये बसलं आणि मी ते विषय सोडून दिला. बरं दुसऱ्या वेळेस जे झालं, तर त्यावेळेस बघा असं झालं की आपल्या बांगड्या असतात ना, तर त्या बांगड्या जसं की जवळजवळ जवळजवळ एक डझन बांगड्या आपण अशा आपटल्या तर खळ, आणि ते कंच्या सुमारात 12, 12:30च्या सुमारात, तर तसा एक भास. पण त्यावेळेस असं झालं होतं, ज्यावेळेस बांगड्यांचा आवाज आला ना खळखळ, तर त्यावेळेस आहे ना पोरं पण जागी होती आणि पोरांनी दोन्ही पण मला गच्च आवळून धरली. म्हणजे आम्हाला सगळ्यांना माहिती असायचं, एका मिरीला माहिती असायचं, फक्त मी एवढंच की पोरांना सांगू शकत नव्हते. आता सांगू काय शकत नव्हते, कारण की आपण कधी घरी असतोय नसतोय, पोरं घाबरतात. म्हणून मग मी पोरांच्या म्हणजे पोरांना म्हणायचे नाही अरे असं काहीतरी वाजलं असेल, शेजारच्या घरी काहीतरी वाजलं असेल असं. बरं तेव्हा एक झालं बरं का. आता दुसऱ्या वेळेस असं झालं, मी ह्यांना सांगायचे पण हे काही विश्वास ठेवायचं नाही. ते महत्वाचं म्हणजे अंधश्रद्धाच म्हणते, ती अंधश्रद्धा असते काय पण मनामध्ये कधी कधी आपल्या सावटाला पण आपण घाबरतो, आपलं सावट असते पण आपण घाबरतो, हे लय बरंच पुढचं उरकते. त्यामुळं मी पण काही ह्यांना सांगायचं सोडून दिलं होतं. दुसऱ्या वेळेस बघा असं झालं होतं, चमचा जी आहे ना, चमचा जसं की माझ्या चमचा आपल्या भांडी ठेवायची जाळी आहे त्याच्यात तरी असतो किंवा मांडणी आहे त्याला तरी अडकावलेला असतो. आणि मांडणीचे चमचे जे असतात ना, तर ते चमचे पॅक बसलेले असतात, त्याला निघायला काहीही आपण जर वरून उचलून काढला तरच तो चमचा निघू शकतोय. आणि आपल्या जाळी आहे ना, ते जाळीचं पण माझं खोचे आहेत ना बारीक बारीक आहेत आणि त्या मांडणीचं पण खोचे बारीक बारीक आहेत. मग तिथून चमचा कसा काय पडू शकतोय तुम्हीच सांगा. हे पण जरा विचार करण्यासारखं आहे ना. मग काय झालं, तो जाळीतला पडला, कारण मी संध्याकाळची तर भांडी पूर्णपणे मांडलेली असते, तर मी संध्याकाळचं काही म्हणजे भांडी घासून पुसून बिसून मांडणीवरती मांडून ठेवते. मग मी भांडी आपल्या मांडणीवरती मांडली तर मांडणीचं माझ्या जे खोचे आहेत ना ते पण बारीक बारीक आहेत. जर आपण उचलून जर काढला ना चमचा तरच आपला निघू शकतोय, खालून असा एक निघू शकत नाही चमचा. मग मी तो पण एक डोक्यामध्ये विचार घेतला की बाबा चमचा कसा पडला. चमचा एक दिवस असा खळ दिशेने पडला चमचा. आणि ज्यावेळेस मी लाईट लावून बघितलं तर 12 साडेबाराचा असा काहीतरी सुमार, म्हणजे 1-1:30चा असा काहीतरी सुमार तशा घटना घडायच्या बरं का. तर तवा पण पोरं पण तवा सुद्धा पोरं जागी होती इथं. आणि मग बरं का बघा माझ्याबरोबर तिथं किती वेळा घटना, म्हणजे अशा घटना आहेत ना अशा सारख्या सारख्या नव्हत्या घडत की अशा 15-20 दिवसात अशा छोट्या मोठ्या घटना अशा घडत होत्या. बरं एकदा तर अशी मोठी घटना घडली तर डायरेक्ट आहे ना खिडकीवरती आहे ना कुणीतरी असा दगड मारलेला, खळ दिशेने खिडकी फुटली. फुटली म्हणजे फुटली नाही, पण असा आवाज असा आला की खिडकी आता फुटलेली असणारी 100%. ज्या पण वेळेस मी लाईट लावली आणि दोन्ही पण खिडक्या बघितल्या, आतमध्ये एक खिडकी होती आणि बाहेर एक खिडकी होती, बघितलं तर खिडकीला काही मार नव्हता लागलेला, पण दगड हे केलेला आवाज खळकेने आला होता. मग दुसऱ्या दिवशी ज्या वरच्या ताई राहायच्या त्यांना मी म्हणलं की त्यांना मी काहीच म्हणलं नाही, कारण की कुणी विश्वास ठेवतोय नाही ठेवतोय. मग त्यांनीच मला म्हणलं की तुमच्या खिडकीवरती कुणीतरी मारलं होतं का रात्री. पण मी म्हणलं हा हो, मला इथं आल्यापासून असंच होतं या, पण मी कुणाला सांगू पण शकत नाही, कारण कुणी ठेवतंय नाही ठेवतंय विश्वास. मग त्या ताई काय मला म्हणल्या की बहुतेक पाठीमागं सगळं मोकळं वातावरण म्हणजे मोकळंच मैदान होतं, तर कोण दारुडं फिरुडं एखादं आला असेल प्यायला फिला तर चुकीने त्याने मारलं पण असेल. मग ते पण एवढं काय मनावरती धरलं नाही बरं का मी. पण कधी कधी असं पण व्हायचं की आपण नाही का असा खिडकी लावलेली असते त्याच्यावरून असं धाप धाप असा आवाज यायचा की खोल खिडकी असं धाप धाप करून. असं पण लई वेळा मला असं भास म्हणजे आहे ना मला एकटीलाच नाही तर पोरं पण, पोरं मी असायचे ना घरीत, तर पण पोरांना मी समजावायचे की बाबा नको नाही का पोरं बेथ्याल बिथ्याल, म्हणून मी पोरांना की असं जोरात असं म्हणजे धाप टाकल्यासारखं व्हायचं. आता हे सगळं तर म्हणजे असं भास मला तिथं इतकं होत होतं ना, आणि हे सगळं जे आहे ना हे खरं भास होत होतं. आता तुम्हाला काय वाटेल काय माहिती, आता तुम्हाला खरं वाटेल का नाही काय माहिती, पण हे खरोखर शपथ सांगते बरं का, मला असं भास होत होतं. आणि मग लईच व्हायला लागलं ना, मग अशाच छोट्या मोठ्या गोष्टी घडायला लागल्या. बरं, तुम्हाला ते पण सांगते, एक महत्त्वाचं पण सांगते, ते म्हणजे आम्ही अनुभवलं, मी अनुभवले स्वतः. आम्ही आहे ना, ज्या पण वेळेस त्या रूममध्ये आलो होतो ना, तर तेव्हा आहे ना आमच्यावरती एक रुपयासुद्धा कर्ज नव्हतं. कुणाचंही देणं नाही, घेणं नाही. होतं थोडंफार, एवढं नव्हतं, पण ते पण दुसऱ्यांच्यामुळं होतं. आमचं पर्सनल काहीही नव्हतं, दुसऱ्यांच्यामुळं आमच्यावरती कर्ज झालं होतं, म्हणजे आपले घरातलं असेल त्यांच्यामुळंच बरं का. तर त्या रूममध्ये आल्यापासून आम्ही इतकं म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकं परिस्थिती बिकट झाली होती आमची, म्हणजे बिकट झाली या झाली, म्हणजे आत्ताच 10-15 दिवसच झालं मी इथं आले, पण इतकी पनवती लागल्यासारखंच लागलेलं आणि एक नकारात्मक ऊर्जा असते ना, तसं काहीतरी घरामध्ये घडत होतं. आणि एक तिथं पण एक रुपया सुद्धा कर्ज नव्हतं, पण इतकं कर्ज आणि घरामध्ये वातावरण पण इतकं बेकार. मस्त रूमा चांगल्या मोठ्या मोठ्या होत्या, मस्त सगळ्या सोयी सुविधा होत्या, मस्त सगळे, पण सोन्याची सुरी असते तर काय उरात घालून घ्यायची होई. आम्हाला तर काही पण करून ती रूम खालीच करायची होती. मी म्हणलं आता एप्रिल मे मध्ये पोरांची शाळा हे झाल्या, पोरांची शाळा पण बदली करूया, चेंज करूया आणि रूम पण आपली कुठं पण शिफ्ट करूया चांगल्या ठिकाणी. भले ती रूम छोटी का असाना, झोपडं का असाना, पण तिथं आपण सुखा समाधानाने. आणि असं कर्जाव कर्ज, कर्जाव कर्ज, म्हणजे कर्ज हे संपायचं नावच घेत नव्हतं. बरं भले आता म्हणजे भलं ते झोपड का असाना, पण आपलं सुखी समाधानाने असाय पाहिला आपण, कारण की आपण कष्ट करून सुद्धा रुपया आमच्या बॅलन्स नव्हता. जे होतं ना कमावलेलं ते सगळं काय दुरळा झाला. आणि कशामुळं झाला, का झाला, हे सगळं काय मी जे मी मी अनुभवलंय ना ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. स्वतः मी इतकं परिस्थितीला मी समोर गेले. आता कधी कधी मी असं फोटो टाकते बरं का, मी लय टेन्शनमध्ये आहे. कारण हे मानसिक टेन्शन आहे ना बघा, कर्जाचं पण टेन्शन असं असतंय ना की एखाद्या मोठ्या आजारासारखं असतंय कर्जाचं पण टेन्शन. कर्जाचं पण काय सोपं वाटलं का? तर बघा, ह्या बघा, हे असं छोटं छोटं मोठं नाही, हे मोठं मोठंच म्हणता येईल भास. आणि नशीब आणि नशीबच म्हणते मी त्या रूम मालकाला, मी तर म्हणते त्या रूम मालकाला, ह्या माणसाने तर बळसुद्धा खाली केली नसती रूम, पण त्या रूम मालकालाच बुद्धी आली, रूम खाली करा करा म्हणायची आम्हाला. आणि नशिबाने मी म्हणजे बुद्धी आली, मग बघितली रूम. मी एप्रिल मे मध्ये तर करणारच होते खाली, पण नशिबाने मग जाऊ द्या, मग होतंय चांगल्यासाठीच होतं म्हणून. आता तुम्हाला काय वाटतं या, मला जे हे बाद झालं होतं ते खरं असेल का खोटं असेल? तर ह्यांना तर काय एवढं खरं नाही वाटत. म्हणजे हे तर म्हणायचं मी एक एक दोन दोन वाजता एकटा येतोय, मला कधी कधी कोण कधी काही दिसलं नाही का, कधी मला कधी बाद झालं नाही तुम्हालाच बरं. पण ह्यांच्या समोर पण व्हायचं कधी कधी असलं भास, पण तरी पण म्हणायचं हे ना सायन्स सायन्स नाही का, टेक्नॉलॉजी का काय कसलं काय काय माहिती ह्यांनी ते शिक्षण घेतलं या, तर तसलं मला सांगायचं, हे अशाने असं होतंय, तशाने ते खोटं असतंय आणि असं तसं, हे लय बारा उरकायचं पुढचं. म्हणून ह्यांना तर काय मी सांगायचं सोडून दिलं दिलं होतं. तर बघा तुम्हाला काय वाटतं या की हे सगळं असं नकारात्मक ऊर्जा किंवा असं काय गोष्टी ज्या असत्यात.
जे आपल्याला भास होणं किंवा हे भूताख्याताचं हे खरं असतंय का, तर नक्की मला सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथल्या बाईचं मी नाव नाही घेणार बरं का, एका जवळचीच, माझी एक जवळचीच होती बरं का. आजूबाजूला मी विचारलं होतं की असं काय झालं होतं का, तर त्यांनी तर नाही सांगितलं, कारण आजूबाजूचे लोक अशा काही गोष्टी सांगत नाहीत. पण एक जी होती ना, तर तिने मला सांगितलं की काय झालं होतं तिथं नक्की. मग तेव्हापासून तर मला आहे ना त्या रूममध्ये म्हणजे काय झालं होतं ते सांगितलं होतं, तेव्हापासून तर मला मनामध्ये माझ्या तर डाऊनच यायला लागला. आणि नंतरने मग बघा ते भास कधी कमी झालं. आता तुम्हाला तर खोटंच वाटेल, पण मला पण ह्या सगळ्या गोष्टीचं खरं नाही वाटत बरं का. पण मी तुम्हाला सांगते, मी माझ्या आईला म्हणलं होतं, आणि गावाकडच्या लोकांना कसं असे गावाकडची लोक असं असं होतंय म्हणून, तर आई म्हणली की बघू म्हणली मी इथं बघते म्हणून, नाही का आपलं आता असं काय घडल्यावरती बघतच ना माणूस. मग आईने बघितलं होतं, तर त्यावेळेस तिथल्या ह्यांनी सांगितलं होतं, म्हणजे देव जे असतात तर त्यांनी सांगितलं होतं की तू तिथली रूम खाली कर म्हणून, असं सांगितलं होतं मला. डायरेक्ट मला त्यांनी सांगितलं होतं तो रूम खाली कर. आणि त्यांनी बघा माझ्याकडे हाय अजून, त्यांनी ते दिलं होतं मला घरामध्ये हे करण्याचं. तर मी खोटं नाही सांगणार बरं का, कधीही शपथ सांगते मी खोटं नाही सांगणार की त्यांनी जे दिलं होतं ना मला जे ठेवायला घरामध्ये, ते ठेवल्यापासून घरातलं भासबीस सगळं कमी झालं होतं, म्हणजे काहीही नव्हतं. जवळजवळ 7-8 महिने झाले बघा, नाही का मी आजारी होते, आजारी होते आणि ते पण म्हणजे ना मी म्हणलं ना ह्यांना की बाबा असं असं होतंय मग बघू आपण, ते तसलं हे विश्वास ठेवत नाही. तर मग मी आजारी पडले तर सगळं रिपोर्ट माझं नॉर्मल आलं, सगळं रिपोर्ट काढलं नॉर्मल आलं. मग शेवट आपण काय करतो की बाबा काय बाहेरचं आहे का ते बघायला आपण देवाकडं जातोच ना. मग तेव्हा ते पण आईने विचारलं तेव्हा ते निघालं होतं तसं. मग त्यांनी मला दिलं होतं की बाबा तू लवकरात लवकर रूम खाली कर, नाहीतर त्यांनी बरंच मला काय काय सांगितलं होतं, पण मी माझ्या मनातच ठेवलं आणि म्हणलं नको सांगायला, कारण कुणाला सांगायचं आहे का नाही, हे घरातलं माणूस हे असलं ऐकत नाही तर कुणाला सांगायचं. तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. लईच मी बारकाव्याने सांगते सगळ्या गोष्टी, बरोबर ना. मग हे असं होतंय माझं, मग सांगायचं म्हणलं ना की मला वाटतं लईच सगळंच सांगावं A to Z काय घडलंय काय नाही. आणि काही लोकं बरं का मला चुकीचं नका बरं का समजू, आणि अंधश्रद्धा पण नका बरं का हे करू, कारण माझ्याबरोबर घडलंय ना ते फक्त मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला या बरं का, बाकी काय नाही. आणि ते पण तुम्ही आग्रह केला म्हणून मी सांगते, बाकी काय नाही. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.